हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ आजचा खूपच दुःखदायक आहे. तर तुम्ही बोलत असाल की व्हिडिओ कशाबद्दल बनवत आहे, तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, रील स्टार आणि यूट्यूबला साक्षी आणि परमवीर यांची खूप व्हिडिओ व्हायरल होत असतात आणि तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघत पण असाल. तर त्यांच्या बाबतीत एक खूप मोठी दुःखाची बातमी घडलेली आहे. तर त्यांना जे एक महिन्यापूर्वी बाळ झालं होतं, तर ते बाळ आता ह्या जगामध्ये राहिलेलं नाही आहे. बाळा, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. खूप वाईट घडलेलं आहे, खूप जास्त वाईट घडलेलं आहे. खूप लोक असं म्हणतात ते की त्यांनी बाळाकडे लक्ष नाही दिलं, ते व्हिडिओ काढण्यामध्ये व्यस्त असायचे. पण असं नाही आहे. शेवटी ते त्याचे आई वडील होते आणि ते त्याची काळजी घेणारच. असं नाही आहे की ती त्याची काळजी घेत नसेल. पण तुम्हाला माहीतच आहे की त्यांची ती प्रेग्नंट होती त्यावेळेस तिचे व्हिडिओ येत होते आणि ते जेव्हा डॉक्टरकडे गेले होते तर डॉक्टरने कॉम्प्लिकेशन सांगितले होते की, आणि त्यांनी सांगितलं होतं की बाळ ठेवू नका, बाळाला खूप जास्त कॉम्प्लिकेशन्स आहे. तर त्या दोघांनी पण, साक्षीने आणि परमवीरने असं म्हणजे देवावरती सोडलं होतं की नाही, जे बाळ होईल आमचं ते सुखरूप होईल किंवा देवाच्या भरोशावर जसं होईल तसं होईल. पण त्यांना बाळाचा जीव घ्यायचा नव्हता, त्यामुळे त्यांनी बाळ ठेवलेलं होतं आणि देवाकडे ते प्रे करत असायचे की आमचं बाळ सुखरूप यावं जन्माला. आणि ते छानही जन्माला आलेलं होतं, त्याला काही प्रॉब्लेम असा वाटला नव्हता. म्हणजे झाल्यानंतर थोडा दिवस ते हॉस्पिटलमध्ये होतं, पण त्याच्यानंतर ते बाळ घरी आलं, व्यवस्थित होतं, खूप छान होतं. हे रील्स वगैरे किंवा यूट्यूबला व्हिडिओ वगैरे टाकत असायचे बाळाचे वगैरे. खूप छान असं त्यांचं चॅनल पण आहे आणि त्यांचे सबस्क्रायबर खूप आहेत आणि तुम्ही त्यांचे व्हिडिओ पण बघत असाल. तर देवाने खूप वाईट त्यांच्यासोबत घडलेलं आहे आणि काय माहीत, असं पण असू शकतं की काहीतरी आयुष्यात भविष्यात त्यांच्या मध्ये म्हणजे चांगल्या गोष्टी घडणार असेल, त्यामुळे पण अशी गोष्ट घडली असेल की ते बाळ नंतर पुढे जाऊन त्यांना आयुष्यभर असं बेडवर पडून सांभाळावं लागलं असतं, तर त्यापेक्षा ते बाळ नाही आहे या जगात. आणि त्यांची एक खूप मोठी चूक झाली की त्यांनी जेव्हा डॉक्टरनी सांगितलं होतं त्यांना की बाळ ठेवू नका तुम्ही, बाळाला खूप जास्त कॉम्प्लिकेशन्स आहे, त्यावेळेस जर त्यांनी ते बाळ म्हणजे ठेवलं नसतं त्यावेळेस, तर आज त्यांना हा त्रास झाला नसता. आज त्यांना डबल त्रास होतोय, कारण ते बाळ त्यांनी हातात घेतलं, खेळवलं, मांडीवर घेतलं, त्याला खूप जास्त त्याच्यावर प्रेम केलं आणि त्याचा चेहरा बघितला आहे, त्याला कुशीत घेतलेला आहे आईवडिलांनी. एवढं म्हणजे एक असतं ना की पोटात बाळ असल्यानंतर आपण त्याला जेव्हा बघत नाही त्यावेळेसचं दुःख थोडंसं कमी असतं. असतं दुःख, नसतं असं नाही, दुःख असतं, पण ते त्या मानाने कमी होतं.
पण आता त्यांनी समोर ते बाळ बघितलं आणि बाळाच्या बाबतीत अशा सगळ्या गोष्टी घडल्यात. आणि तुम्हाला सर्वांना माहीतच असेल की त्यांना मुलगी झाली होती, त्यांच्या घरी लक्ष्मी आली होती. आणि हे पण असतं ना की बाळ जन्माला आले आणि आलं ते बाळ आणि लगेच ते मातीत पण गेलं. तर त्या गोष्टी खूप वाईट घडल्या त्यांच्यासोबत. आणि प्लीज तुम्ही सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. त्यांचे व्हिडिओ बघत असाल तर त्यांना वाईट वाईट कमेंट करू नका, चांगले कमेंट करा, त्यांना प्रोत्साहन करा, त्यांच्या दुःखामध्ये दुःखात तुम्ही सामील व्हा आणि छान छान कमेंट करून त्यांना त्या दुःखातून बाहेर काढायचा प्रयत्न करा. त्यांना समजावा की ह्या ज्या गोष्टी घडल्या आहेत तर देवाने ते चांगल्यासाठी पण घडवल्या असतील, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या आहेत असं समजून त्यांना ह्या दुःखातून बाहेर काढायचा आपण सर्वजण प्रयत्न करू. आणि खरोखर खूप वाईट घडलेलं आहे, खूप जास्त. आणि खूप जण असं पण बोलतात आहे की तिने खाण्यापिण्याची काळजी घेतली नाही साक्षीने, असं बाहेरचं वगैरे ती खायची किंवा ज्या ज्या गोष्टी प्रेग्नंट बाईने डिलिव्हरी झाल्यानंतर ज्या गोष्टी पाळल्या पाहिजेत त्या तिने पाळल्या नाही. म्हणजे बाहेर फिरणं, तोंडाला कानाला स्कार्फ वगैरे बांधणं, स्वेटर घालणं, ह्या गोष्टी ती कमी करत होती. आणि खाण्यापिण्याचे पण पथ्य असतात की बाळाला ह्या गोष्टी पचल की नाही, पोटाला आतड्यांना त्रास होतो, ह्या गोष्टींकडे तिने लक्ष नाही दिलं. तुम्ही तिच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की ती बाहेर रस्त्यावरती ज्या काही गोष्टी येत होत्या, पापड म्हणा किंवा बाकीचे मसाले वगैरे म्हणा, त्या विकत घेणं, त्या त्या गोष्टी ते खाणं वगैरे, ते म्हणजे तिच्या त्या बाळासाठी पचलं नसेल, त्यामुळेही हा प्रॉब्लेम झाला असेल. म्हणजे तसं बघायला गेलं तर आपल्याला काहीच माहिती नाही आहे की कशामुळे घडलं. ज्यावेळेस त्यांचा यूट्यूबला व्हिडिओ येईल त्याच वेळेस कळेल की बाळाला काय झालं नेमकं, कशामुळे बाळ ह्या जगात राहिलेलं नाही आहे. बाळा तुला भावपूर्ण श्रद्धांजली आणि जेव्हा परत तुला माणसांचा जन्म भेटावा ही देवाचरणी मी प्रार्थना करते आणि त्यांच्याच पोटी तुला पुन्हा जन्म भेटावा, की त्या आईवडिलांची इच्छा पूर्ण व्हावी आणि त्यांच्या हातात पुन्हा एकदा हसतं खेळतं बाळ यावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. असं म्हणलं जातं ना की ह्या ज्या गोष्टी घडतात ह्या सोप्या नसतात, आई होणं सोपं नसतं. मला सर्वांना माहीतच असेल की साक्षीचं लग्न खूप कमी वयात झालेलं आहे, म्हणजे तिचं वय नसताना तिचं लग्न केलं तिच्या घरच्यांनी. तर ह्या गोष्टी व्हायला नको होत्या, पण ठीक आहे, जाऊ द्या, झालं. तर त्यांनी बाळाचा विचार थोडा लेट करायला हवा होता की आपलं एज झाल्यानंतर, कारण एवढ्या कमी वयामध्ये आईलाही कळत नाही की आपण बाळाला कशा प्रकारे हँडल केलं पाहिजे. ह्या गोष्टी करणं खूप अवघड आहे आणि आई होणं पण खूप अवघड आहे. जे आई झाल्यानंतर आपण म्हणतो की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे येतात, जमतात, पण त्या जमायला पण थोडासा वेळ लागतो. तर तिच्या बाबतीत नेमकं काय झालं आपल्याला माहीत नाही, पण आपण सगळ्यांनी त्यांना मिळून सपोर्ट करू. आणि तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओ कशासाठी काढते, व्ह्यूजसाठी काढते, असं काही नाही आहे. फक्त त्यांना एक म्हणजे जी गोष्ट मला कळली ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी, कारण त्यांनी व्हिडिओ वगैरे काही टाकलेला नाही त्यासाठी. आणि बाळाला भावपूर्ण श्रद्धांजली द्या सर्वांनी, त्याच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे, बाकी काही नाही. तर फक्त आता तिने या सगळ्या गोष्टींमधून तिच्या घरच्यांनी बाहेर निघालं पाहिजे आणि हे निघणं सोपं नाही आहे, याला जरा वेळच लागेल, कारण ही गोष्ट छोटी नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे. एका आईच्या पोटातून एक जीव बाहेर येतो आहे आणि त्या जीवासोबत आई खूप दिवस म्हणजे एक महिना तरी त्या आई त्या बाळासोबत राहिली आहे, त्याला जवळ घेतलं आहे, ती म्हणजे सगळ्याच गोष्टी तिने केलेल्या आहेत बाळासोबत आणि आज ते बाळ तिच्यासोबत नाही आहे. म्हणून ह्या गोष्टीतून बाहेर निघणं खरोखर खूप अवघड आहे. तर हळूहळू ती पण निघेल आणि आपण त्यांना छान छान कमेंट करा, तिला प्रोत्साहित करा की जे झालं ते चांगल्यासाठी पण झालं असेल, देवाने चांगल्यासाठी पण केलं असेल. खरोखर आहे ही गोष्ट खरी आहे की डॉक्टरनी कॉम्प्लिकेशन सांगितले होते आणि पुढे जाऊन जर ते बाळ बेडवरच असतं आणि त्यातल्या त्यात ती मुलगी होती आणि मुलगीचं म्हणजे एक वेळेस मुलांचं चालून जातं पण मुलींचं म्हटल्यानंतर थोडंसं अवघडच असतं, बेडवर सगळ्या गोष्टी पॉसिबल नसतात आणि त्यातूनच देवाने वाटलं असेल देवाला की नको, ह्या सगळ्या गोष्टींमधनं बाहेर निघणं गरजेचं आहे, त्यामुळेही ह्या गोष्टी घडल्या असतील. पुढे नशिबात त्यांच्या खूप छान बाळ जन्माला येईल आणि त्यांचे हे सगळे दुःख विसरले जातील आणि हेच देवाने करावं की त्यांना छान असं गोंडस बाळ द्यावं आणि ह्या सगळ्या गोष्टींमधून ते बाहेर निघावं. पण त्यांनी जास्त आता तरी थांबायला हवं की लगेचच्या लगेच ह्या गोष्टी नको, कारण साक्षीचं वय खूप कमी आहे आणि आता मला जर कळलं की कशामुळे झालं, काय झालं, तर हे तुम्हाला नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि त्यांनी इन्स्टाला रील्स पण टाकलेली होती आणि स्टोरी पण टाकलेली होती की भावपूर्ण श्रद्धांजली अंजली बाळा, आणि बाळ आता त्यांना सोडून गेलेलं आहे असं टाकलं. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्या. तर तुम्ही पण सर्वांनी भावपूर्ण श्रद्धांजली द्या बाळाला आणि बाळ जिथे असेल तिथे त्याच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना, बाकी काही नको. बाळ सुखरूप जिथे असेल तिथे राहावं आणि पुन्हा त्याने एक छान असं जन्म घेऊन पुन्हा त्यांच्या पोटी जन्माला यावं, बस, बाकी काही नाही. तर जर काही अपडेट आली तर मी तुम्हाला नक्कीच कळवेल.